नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अखेर अंगणवाडी ताई व शिक्षकांसाठी आली आनंद वार्ता. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आयडॉल शिक्षक व संस्था बँक राज्यात स्थापन होणार, अशी होईल निवड. वर्धा. विविध नाविन्यपूर्ण उपक्रम ही महाराष्ट्राची देशात ओळख आहे. तसेच अनुकरण देशभर झाले आहे. शैक्षणिक क्षेत्रात राज्य सरकारने विविध अनोखे कार्यक्रम राबविले असून त्यात आता नवा उपक्रम जोडला जाणार. आयडॉल शिक्षक व शिक्षण संस्था बँक स्थापन करण्याचा निर्णय राज्य शासनाने जाहीर केला आहे. ही बँक नेमकी कशासाठी असा प्रश्न येतो. शालेय शिक्षण विभागाने त्याचा तपशील प्रसिद्ध केला आहे. प्रत्येक मुलास दर्जेदार शिक्षण देण्यासाठी उपक्रम अंमलात येतात. खाजगी व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा हे उपक्रम राबवितात. दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यास आयुष्य वेचणारे शिक्षक आहेत. त्यांच्या अनुभवाचा लाभ राज्यातील अन्य विद्यार्थी, शिक्षक, शाळा, पालक यांना पण झाला पाहिजे. गुणवत्तापूर्ण कार्य करणाऱ्या शिक्षकांना प्रोत्साहन मिळाले पाहिजे. अशा शिक्षकांच्या कामाचा गौरव करण्याचा हेतू आहे. नव्या आवाहनानुसार राज्य शासन विविध उपक्रम राबवित आहे. त्यामुळे शैक्षणिक प्रगतीस हातभार लागतो. राज्यातील सर्जनशील, गुणवत्तापूर्ण, दर्जेदार खेळ, नैपुण्य आदी शाळा व शैक्षणिक संस्था यांचे भरीव योगदान आहे. त्यांचा गौरव व्हावा ही जनतेची इच्छा. असा तपशील देत शासनाने आयडॉल शिक्षक, शाळा व संस्था बँक पुरस्कृत केली आहे. ती तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरावर स्थापन होणार. त्यासाठी जिल्हा, विभाग व राज्यस्तरावर समित्या गठीत करण्यात आल्या. या घटकांची निवड करताना UDISE, सरल मित्रा, दिशा शाळा भेटी, निरीक्षण यांचा आधार घेण्याची सूचना आहे. तसेच निवड करताना अध्ययनात नवीन पद्धत, शासकीय धोरण अंमलात, मुख्यमंत्री माझी शाळा, जनता सहभाग, विद्यार्थ्यांची कला, क्रीडा व अन्य प्रगती, वाढलेली पटसंख्या, दैनिक उपस्थिती, शिक्षकांचे आचार विचार व अन्य बाबींचा विचार करण्याची सूचना आहे. पण शिक्षक, संस्था व शाळा यांच्याकडून कोणतेही अर्ज, कागदपत्रे घेऊ नये व सादरीकरण होऊ नये. नमूद मुद्द्यांचा विचार करून निवड केल्या जाण्याचा दंडक घालण्यात आला आहे. 100 गुणांपैकी प्राप्त गुणाच्या आधारे आयडॉल शिक्षकांची निवड करण्याची सूचना आहे.